चार सामने, विजय किती?
चार.
दणदणीत विजय.
चारी.
लोक उगाच बोलत नाहीयेत. कुठनं कुठनं लोक सामना बघायला आले होते. ही गँग कुठनं आली आहे?
सातारा, राजधानी सातारा.
राजधानी सातारा.
बघा, साताऱ्याहून ही गँग मॅच बघायला आली होती. मॅचच्या अगोदर सुद्धा याच्यातले काही जण मला भेटले होते आणि सांगत होते की आम्ही इथं रोहितची बॅटिंग बघायला आलोय. काही जणांनी कोहलीच्या 100ची वाच्यता केलेली होती आणि cricket नी त्यांना तथास्तू म्हणलेलं आहे. म्हणलं ना रे बाळांनो?
तथा 100%.
100%, 100% तथास्तु.
त्यामुळे आज जो सामना चालू झाला त्या सामन्यामध्ये मजाच ही होती की नाणेफेक कुणी जिंकली? बांगलादेशनी. आणि त्यांनी सुरुवात जी केली ती चांगली सुरुवात केली होती. त्यांना माहिती होतं भारतीय संघाला बॅटिंग दिलं आणि त्यांनी चोपून काढलं तर आपल्याला तो पाठलाग करायला जमणार नाही, म्हणून शांतपणे त्यांनी निर्णय घेतला की आपण पहिल्यांदा फलकावरती धावा लावू आणि दडपण निर्माण करू भारतीय संघावरती. सुरुवात चांगलीच झाली होती, कारण त्यांच्या दोन्ही सलामीच्या बॅट्समननी केलेली बॅटिंग ही दर्जेदार होती. खास करून त्यांचा तो तांजीन होता, त्यांनी मारलेले फटके हे एकदम शैलीदार होते. परंतु भारतीय संघ मधल्या ओव्हर्समध्ये हातातनं गेलेली मॅच बरोबर पकडून आणतो. त्यामुळे कुलदीपनी तांजीनला आऊट काढलं आणि त्याच्यानंतर गोष्टी बदलायला लागल्या, कारण भारतीय संघाला माहिती होतं की आता हळूहळू स्क्रू टाईट कसे करायचे. हे करत असताना रवींद्र जडेजा असू देत, कुलदीप यादव असू देत, आणि ह्या सगळ्यांनी केलेली बॉलिंग ही टिचून बॉलिंग होती, एका टप्प्यावर धरून बॉलिंग होती. त्यामुळे धावा करणं हे नंतरच्या बांगलादेशी फलंदाजांना सोपं गेलं नाही. त्यामुळे मला एक गोष्ट सांगा, कुणी कुणी मेहदी हसन मिराजचा कॅच नीट बघितला?
आम्ही सगळ्यांनी.
आम्ही पाहिला, सर्वांनी पाहिला.
काय काय वाटलं?
फार अफलातून कॅच होता.
हा, कशामुळे अफलातून वाटलं? नाही नाही भाऊ, KL राहुलने पकडलेला कॅच म्हणतोय मी. हा, सिराजच्या
त्याच्या सिराजच्या बॉलिंगला, सिराजच्या बॉलिंगला,
लेग साईडला फार फार अप्रतिम
बॉलिंगवर. जरा मॅच बघा, मॅच बघा.
सिराजच्या बॉलिंगला
कारण KL राहुलच्या उलट्या बाजूला तो हात होता. KL Rahul उजवा आहे आणि त्याच्या डाव्या हाताला कॅच होता.
डाव्या हाताला,
आणि त्याच्यानंतर मुशफिकुर रहीम हा चांगली बॅटिंग करत होता, अनुभवी चिकट चिवट असा हा बॅट्समन आहे आणि तो सुद्धा 38 धावांवर खेळत होता. आणि त्यावेळेला त्यांनी मारलेला कडक स्क्वेअर कट सर रवींद्र जडेजाने, क्या बात आहे.
जडेजाने कॅच घेतला.
आणि त्याच्यानंतर त्यांनी मान खाली करून असं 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 केलं. कारण हल्ली भारतीय संघ सामन्यानंतर एक छान समारंभ करतो. त्या सामन्यामध्ये ज्यांनी अप्रतिम फिल्डिंग केली, त्याचा ठसा उमटवलाय, त्यांना मेडल दिलं जातं.
मेडल मिळत.
मित्रांनो, एक लक्षात घ्या, बॉलिंग कोण कोण करतं? तुमच्यापैकी बॉलिंग कोण कोण करतं?
Spin bowler.
आहेत आहेत जरा बॉलर्स आहेत इथं, उजव्या बाजूला या बाजूला आहेत, त्यांना महत्त्व कळेल. मी तुम्हाला सांगतो, बॉलर एकटा काही करू शकत नाही, दरवेळेला तो काही बोल्ड आणि LBW नाही करू शकत. त्यामुळे बॉलरला इव्हन हे लक्षात घ्या, बोल्ड LBW करायचा आदला बॉलसुद्धा एखाद्या फिल्डरनी बाउंड्री जाणारा बॉल अडवला असेल, तोच बॅट्समन क्रीजवरती राहिलेला असेल, त्याचा परिणाम होऊ शकतो. कारण प्रत्येक वाचवलेली धाव ही फलंदाजांवरचं दडपण वाढवत असते. त्यामुळे बॉलरला चांगल्या फिल्डिंगची नितांत गरज असते, हे लक्षात घ्या. त्यामुळे आजसुद्धा रवींद्र जडेजांनी पकडलेला कॅच, KL राहुलनी पकडलेला कॅच हे दीर्घकाळ स्मरणात राहणार आहेत. आणि मी तर म्हणेन संपूर्ण बॉलिंग युनिटनी ती मेहनत केली. कारण एक काळ असा होता की हार्दिक पंड्याला दुखापत झाली, त्याचा पाय अचानक मुरगळला, त्याला मैदानाबाहेर जायला लागलं, परंतु भारतीय संघ त्यामुळे डगमगला नाही. शार्दूल ठाकूरला जबाबदारी दिली गेली आणि शार्दूलनी ती चांगल्यापैकी पार पाडली असं म्हणे लोक म्हणताय, ह्या शार्दूल ठाकूरला कशाला घेतायत, काहीतरी भूमिका दिली हो त्याला. आणि आजच्या याला शार्दूलनी मला वाटतं त्याच्यामध्ये फर्स्ट क्लास तरी नक्की मिळवला आहे. अगदी 100 मार्क नाही त्यांनी मिळवले, पण फर्स्ट क्लास नक्की मिळवला आहे. त्यांनी 9 ओव्हर टाकल्या आणि आपली जबाबदारी पार पाडली. झालं काय त्याच्यामुळे की बुमराह असू देत, रवींद्र जडेजा असू देत, कुलदीप यादव असू देत, सिराज असू देत, यांना तो बॅकअप मिळाला आणि त्यामुळे बांगलादेशच्या फलंदाजांनी चांगले प्रयत्न केले. मेहमदुल्ला परत एक गुणी खेळाडू तळात येतो बॅटिंगला, त्यांनी चांगली बॅटिंग केली आणि म्हणून बांगलादेशचा धावफलक हा 250चा टप्पा ओलांडू शकला. तरीही आत्ताच्या भारतीय टीमला 250ची धावसंख्या ही भीती नाही दाखवू शकत.
नाही दाखवू शकत.
लय भारी आपले 350-400ची गोष्ट करतायत सातारची लोक, तुम्ही विचार करा फक्त.
350
त्यामुळे 250 धावा या भीतीदायक नव्हत्या. आणि त्यातनंही सुरुवात जी झाली ती अफलातून झाली. rohit sharma आणि शुभमन गिलनी समोरच्या महत्त्वाच्या बॉलर्सवरतीच अटॅक केला, हे लक्षात घ्या. त्यामुळे दडपण येणं तर सोडून द्या, दडपण त्यांच्याकडे गेलं. आणि त्यातनंही rohit sharma जेव्हा हुक मारतो तो बॉल मैदानाबाहेर जातो की काय असं वाटतं, सीमारेषेच्या बाहेर नाही, हे प्लीज लक्षात घ्या. पहा, 10 10 10 15 15 रो आत जाऊन बॉल आत पडलेला आहे. रोहित परत एक षटकार मारताना आऊट झाला, पण तोपर्यंत त्यांनी आणि शुभमननी अप्रतिम बॅटिंग करून सलामी चांगली करून दिली होती. त्यांचं काम त्यांनी पूर्ण केलं होतं. त्याच्यानंतर काय झालं की हे दोघंही जरी आऊट झाले आणि श्रेयस अय्यरनी थोडी घाई केली, फटके मारायची घाई केली, पण समोर कोण बॅटिंग करत होता? किंग कोहली. मी तुम्हाला सांगतो, मॅचच्या 2 दिवस अगोदर जेव्हा भारतीय संघ सरावाला आला तेव्हा कोहलीनी 2 नवीन तलवारी काढल्या. तलवारी म्हणजे नवीन बॅटी हो. आणि त्याला स्ट्रोक कसा आहे बघायला तो एकावर बॅट दुसरी आपटत मैदानामध्ये सरावाला आला आणि पहिली बॅटिंग त्यांनी केली जेव्हा बाकीचे फिल्डर्स वॉर्मिंग अप करत होते.
त्या बॅटिंगमध्ये त्यांनी फक्त मोठे फटके मारले, फक्त मोठे फटके, टकाटक बॅटिंग करत होता. आणि मी मनातल्या मनात म्हणलं, इवन मी सकाळ वृत्तसेवाच्या लेखामध्ये लिहिलं पण होतं की कोहलीनी टकाटक बॅटिंग केलेली आहे. आज जी त्यांनी बॅटिंग केली त्याच्यात कॉन्फिडन्स होता, त्याच्यामध्ये सहजता होती आणि त्याचबरोबर तंत्रशुद्ध अशी बॅटिंग त्यांनी केलेली आहे. ही बॅटिंग करत असताना पळून काढायच्या धावा नो प्रॉब्लेम, मोठे फटके मारायचे अजिबातच नो प्रॉब्लेम. आणि हे सगळं करत असताना एखादा खेळाडू अरे याच्या 30 कधी झाल्या कळलं नाही असं जेव्हा वाटतं तेव्हा त्या खेळाडूचा दर्जा हा वरचा असतो आणि तो वरचा दर्जा आज virat kohli ने दाखवला. शेवटच्या वेळेला तर सगळेजण असे वाट बघत होते, एक परिकथा रंगत होती, क्रिकेटची परिकथा मैदानावरती रंगत होती की जिंकणार का, हो, विराटचं शतक होणार का, बापरे माहीत नाही. आणि त्याच्यानंतर विराटनी ज्या पद्धतीने शतक पूर्ण केलं, क्या बात आहे. त्यामुळे सगळे काय ओरडत होते, किंग कोहली
किंग कोहली, पैसा वसूल, पैसा वसूल, पारणं
डोळ्याचं पारणं फेडणारा होतो.
फिटलं, असं सगळ्यांची प्रतिक्रिया होती.
फेडलं.
आणि का असणार नाही, कारण सगळ्या लोकांचे, प्रेक्षकांचे virat kohli नी अक्षरशः नेत्रसुखद लाड केलेले आहेत. अशी बॅटिंग त्यांनी केली. हे त्याचं 48वावं वन डे शतक आहे. सचिनपासनं तो एक शतक, ह्या एक शतकापासनं तो दूर आहे सचिनचं रेकॉर्ड इक्वल करायला.
2 शतकं 450
परंतु हे सगळं करत असताना virat kohli नी मॅच जिंकून परत गेलेला आहे.
Not out राहिला.
KL राहुलचं कौतुक करायला पाहिजे, कारण तुम्हाला सांगतो खूप जणांनी अगोदर त्याच्यावरती टीका केली, याला विकेट किपिंग येईल का, अजून शंका आहे का तुम्हाला, आहे का तर जरूर बोला, नाही मी त्यांना विचारतोय, जरूर बोला, आपण तर पाहिली आहे मॅच स्वतः. परंतु या 4 सामन्यापैकी 3 सामन्यात KL राहुलनी बॅटिंग केली, एकदा त्याला बॅटिंगच आली नाही. 3 सामन्यात तो किती वेळा आउट झाला?
एकदा पण नाही, एकदा पण
एकदा पण नाही.
एकदा पण नाही. दरवेळेला मॅच जिंकून हा पठ्ठ्या आत येतोय, याला म्हणतात खरा परफॉर्मन्स. म्हणून भारतीय संघ बॅटिंग अप्रतिम, फिल्डिंग अजून अप्रतिम आणि बॉलिंगमध्ये एकदम टिचून बॉलिंग करतायत. म्हणून मी म्हणेन फिंगर्स क्रॉस, आत्ताच्या घडीला भारतीय संघ परिपूर्ण cricket खेळतोय आणि म्हणून विजय जे हाती लागतायत ते छोटे मोठे नाही, दणकट विजय हाती लागतायत. आत्मविश्वास वाढतोय, खेळाडूंचा वाढतोय, प्रेक्षकांचाही वाढतोय, माझाही थोडासा आत्मविश्वास वाढतोय, कारण आता 75,000 सबस्क्रायबरचा टप्पा तुमच्या साथीने मी पूर्ण केला आहे आणि असे जेव्हा मला मित्र भेटतात तेव्हा मी 1 लाखाचा टप्पा गाठणार ही मला खात्री आहे.
100%, 100% लेले साहेब, 100%.
बास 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 बास. त्यामुळे तुमचं साथ पाहिजे. मी एवढंच म्हणेन की आत्ताच्या घडीला तुम्हाला इंडियन टीमच्या परफॉर्मन्सबद्दल काय वाटतं हे मला जरूर कळवा, तुमचे अभिप्राय जरूर नोंदवा, मला त्याचं खूप मोल आहे. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल हे सबस्क्राईब करायला विसरू नका, इंस्टाग्राम चॅनल फॉलो करायला विसरू नका. hardik pandyaची दुखापत किती गंभीर आहे हे मला कळल्यानंतर मी तुम्हाला कळवणार आहे. चांगली गोष्ट एवढीच आहे की hardik pandya हा सामना चालू असताना परत येऊन बसला होता, त्याच्या चेहऱ्यावरती हास्य होतं. त्यामुळे आशेचा किरण नक्की आपण सगळेजण शुभेच्छा देऊया की हार्दिक पंड्याची दुखापत ही गंभीर नसेल.
100%. Get well soon Hardik Pandya. Get well soon.
correct, बास तो लवकर बरा व्हावा. तो महत्त्वाचा खेळाडू आहे आपला, कारण तो नुसता व्हाईस कॅप्टन नाही आहे, तो दर्जेदार बॅट्समन आहे, तो दर्जेदार बॉलर आहे, फिल्डरसुद्धा आहे.
Bowler आहे आणि दर्जेदार फिल्डर पण आहे.
त्यामुळे भारतीय संघ 4 सामन्यातले 4 विजय, 8 गुण, नेट रन रेट उत्तम, गुणतालिकेत अव्वल.
नंबर 1.
त्यामुळे या सगळ्या गोष्टी अत्यंत भारतीय संघाला योग्य दिशेला घेऊन जात आहेत. त्यामुळे परफॉर्मन्स ढगात जातोय आणि भारतीय संघसुद्धा ढगात जातोय. म्हणजे काय, अहो धरमशालाला चाललाय, हिमालयाच्या कुशीत चाललाय आणि तिथे मात्र दोन हात एका अव्वल संघाशी करायचे आहेत.
न्यूझीलंड.
कारण आपले 8 गुण, त्यांचे 8 गुण, आपले 4 मॅच 4 विजय,
त्यांचे पण 4 मॅच 4 विजय.
आता वेळ आलेली आहे किवीजना आपला खरा रंग दाखवायची, भारतीयांचा खरा रंग दाखवायची. म्हणून माझ्या आशा तरी जोरात आहेत. मी सकारात्मक विचार करतो, माझे मित्रही सगळे सकारात्मक विचार करतात.
100% आपला विजय निश्चित आहे.
बस, त्यामुळे चांगला खेळ करायचा आहे आणि चांगल्याच गोष्टींचा विचार करायचा आहे, एवढंच मी तुम्हाला सांगेन. आता तुमची रजा घेतो, परत भेटू ते कुठनं, हिमालय.
लय भारी लेले. लेले साहेब खूप भारी,
लेले साहेब खूप भारी.
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.
खूप भारी.